महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
अशा किरकोळ स्वरूपाची जी काय एखाद्या नवऱ्याकडनं एखाद्या पत्नीला मारहाण जर होते तर ते सुप्रीम कोर्टचं जजमेंट आम्ही आज दिलं कोर्टामध्ये. रागाच्या भरामध्ये नवऱ्याकडनं जर एखाद्या पत्नीला हल्ला झाला तर ती डोमेस्टिक व्हायलन्स होत नाही, ती हॅरेसमेंट होत नाही. ती तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिच्या आणि आमच्यामध्ये वाद होत होते.
आहे मुलीवरती, ती तर माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील, नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं लेकराचं हे नका करू. मला एवढंच सांगायचं या तुमच्या प्रसार माध्यमातून.
पुण्याच्या मुळशी तालुक्यातल्या भुकुम इथं सोळा मे रोजी वैष्णवी शशांक हगवणे या विवाहितेनं गळफास लावून आत्महत्या केली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा गटाचे तालुकाध्यक्ष राजेंद्र हगवणे यांची वैष्णवी ही सून होती. सासरच्यांनी हुंड्यासाठी छळ केल्यामुळे वैष्णवीने आत्महत्या केल्याचा आरोप वैष्णवीच्या वडिलांनी केल्यानंतर प्रकरणाचं गांभीर्य वाढलं. या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण आणि समाजकारण हादरून गेलं. या प्रकरणी न्यायालयात हगवणे कुटुंबियांच्या मार्फत वकिलांनी केलेल्या युक्तिवादाने हा वाद एका नव्या वळणावर पोहोचलेला आहे. म्हणजे ज्या वैष्णवीचा हयातीत छळ करण्यात आला त्यामुळे तिनं आत्महत्या केली, तर त्या वैष्णवीच्या मृत्यूपश्चात तिचं चारित्र्य हनन सुरू केलं असल्याच्या प्रतिक्रिया या निमित्तानं येत आहेत. या एकूण प्रकरणासंदर्भात आपण बोलणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. वकिली हा व्यवसाय आहे आणि वकिलांनी जर सत्याची बाजू लढायची ठरवली तर निम्मे पक्षकार न्यायापासून वंचित राहतील आणि ज्यांना खरोखर न्यायाची गरज आहे असेही अनेक लोक त्यामध्ये असू शकतील. डॉक्टरांच्या प्रमाणेच वकिलांना सुद्धा त्यांच्याकडे आलेल्या क्लायंटला नाही म्हणण्याची सवलत नाही. जसे डॉक्टर हे हिप्पोक्रॅटिक ओथला म्हणजे वैद्यकीय नैतिकता आणि जबाबदारीला बांधील असतात, तसेच वकील सुद्धा वकील व्यवसायाच्या नीतिमत्तेला बांधील असतात. त्यामुळं त्यांच्याकडे आलेल्या पक्षकारांना योग्य तो सल्ला देणं, त्यांची बाजू निर्भीडपणे मांडणं हे त्यांचं कर्तव्य मानलं जातं. ही गोष्ट खरीच आहे, पण तरी सुद्धा त्यांना काही सामाजिक बंधने असावीत की नसावीत असा प्रश्न अलीकडच्या काही घटनांच्या वरून निर्माण झालेला आहे. वैष्णवी हगवणेच्या वकिलाच्या संदर्भानं हा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. म्हणजे हगवणे कुटुंबियांची वृत्ती गेल्या काही दिवसापासून सातत्यानं महाराष्ट्रासमोर येते, त्यांचा सामाजिक व्यवहार समोर येतोय. दोन्ही सुनांच्या संदर्भात त्यांनी केलेलं वर्तन अनेक घटनांच्या मधून समोर आलेलं आहे. एका सुनेनं म्हणजे vaishnavi hagwane हिनं आत्महत्या केल्यानंतर म्हणजे तिच्या मृत्यूनंतर जाहीरपणे प्रसारमाध्यमांसमोर तिचं चारित्र्य हनन करण्याचा अधिकार वकिलांना मिळतो का असा प्रश्न या निमित्तानं उभा राहिलेला आहे.
हा प्रश्न वकिलांच्या संदर्भातच मर्यादित नाही, प्रसार माध्यमांशी संबंधित सुद्धा हा प्रश्न आहे. कोणत्याही गुन्हेगारीविषयक घटनेनंतर पोलीस तपास हा थ्री डब्ल्यूच्या अनुषंगानं सुरू असतो, म्हणजे वाईन, वेल्थ आणि विमन, म्हणजे मद्य, संपत्ती आणि स्त्री. म्हणजे कोणत्याही गुन्ह्याच्या मुळाशी यापैकी कोणती गोष्ट आहे या अनुषंगानं पोलीस तपास करत असतात. त्यातही प्रामुख्यानं संपत्तीचा वाद आणि स्त्री पुरुष संबंध हे त्यातले प्रमुख फोकसचे मुद्दे असतात. तो पोलीस तपासाचा भाग असतो. परंतु दरम्यानच्या काळात अनेक प्रसार माध्यमं तशा शक्यता जाहीरपणे व्यक्त करायला लागतात. त्यातून संबंधित व्यक्तींच्या संदर्भात संशय निर्माण होतो. संबंधितांच्या नातेवाईकांना आपल्या जवळच्या व्यक्तीच्या मृत्यूपेक्षाही अशा प्रकारे त्याचं मृत्यू पश्चात चारित्र्यहनन हे अधिक वेदनादायक असतं. परंतु प्रसार माध्यमांच्यातली स्पर्धा त्यांना त्या पातळीवर घेऊन जाते. डिजिटल माध्यमांच्या मध्ये तर क्लिकबेटचा खेळ असतो, त्यामुळे तिथं सगळ्या मर्यादा ओलांडल्या जातात. संवेदनशील प्रकरणामध्ये प्रसार माध्यमे अत्यंत हीन पातळीवर काम करतात. सभ्यतेचे संकेत, मर्यादा काही पाळल्या जात नाहीत. जी गत प्रसारमाध्यमांची आहे तीच गत वकिलांची आहे. वकिलांनी आपल्या अशिलाला वाचवण्यासाठी युक्तिवाद करावा, परंतु जाहीरपणे मृत व्यक्तीचे चारित्र्य हनन करू नये एवढे तरी संकेत पाळायला हवेत आणि तशी अपेक्षा व्यक्त केली तर ती गैर ठरा ठरू नये. पतीनं रागाच्या भरात पत्नीला मारणं हा कौटुंबिक हिंसाचार ठरत नाही असा युक्तिवाद सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालाचा संदर्भ देऊन हगवणे कुटुंबाच्या वकिलांनी केलाय. म्हणजे ज्या विवाहितेचा मारहाणीत मृत्यू झालाय तिच्या संदर्भात असा युक्तिवाद करणं हा खरं तर निर्लज्जपणाचा कळस म्हणावा लागेल.
अशा किरकोळ स्वरूपाची जी काय एखाद्या नवऱ्याकडनं एखाद्या पत्नीला मारहाण जर होते तर ते सुप्रीम कोर्टचं जजमेंट आम्ही आज दिलं कोर्टामध्ये की एखाद्या दिवशी असा एखादा इन्सिडेंट झाला, रागाच्या भरामध्ये नवऱ्याकडनं जर एखाद्या पत्नीला हल्ला झाला तर ती डोमेस्टिक व्हायलन्स होत नाही, ती हॅरेसमेंट होत नाही. हॅरेसमेंट होण्यासाठी त्याचं इंटेन्शन पाहिजे. एखाद्या तात्कालिक कारणावरून एखाद्या मुद्द्यावरनं भांडण झालं, त्याचा त्याचं पर्यवसान मारहाणीमध्ये झालं, ती हॅरेसमेंट होत नाही. हे सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे तो निकाल आम्ही आज निदर्शनास आणून दिला कोर्टाच्या.
एकीकडं राजकारणातल्या महिला नेत्यांनी विषयाचं गांभीर्य सोडून नळावरच्या भांडणाप्रमाणे एकमेकींची उनी दुनी काढून एकूणच सगळ्या या प्रकरणाचं गांभीर्य घालवलंय. त्यात वकिलांनी ताळतंत्र सोडल्यामुळं आपण नेमकं कुठं चाललो आहोत असा प्रश्न निर्माण झालाय. वैष्णवीच्या हत्या आत्महत्येच्या प्रकरणात संपूर्ण हगवणे कुटुंबियांना अटक करण्यात आले. त्यांच्या कोठडीच्या संदर्भाने कोर्टात सुनावणी सुरू आहे. या सुनावणीच्या दरम्यान हगवणे कुटुंबीच्या वतीने त्यांच्या वकिलांनी वैष्णवीवर गंभीर स्वरूपाचे आरोप केले.
हगवणे कुटुंबाचे वकील विपुल दुशिंग यांनी थेट वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले. आपल्या अशिलाला वाचवण्यासाठी कोर्टापुढे युक्तिवाद करणे आणि बाहेर प्रसारमाध्यमांसमोर बोलणे यात काही एक मर्यादांचे भान वकिलांनी ठेवायला हवे, परंतु ते भान इथे ठेवलेले दिसत नाही.
की तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिचा आणि आमच्यामध्ये वाद होत होते. याबद्दल त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती. तिच्या आई वडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते. त्या मोबाईल मधली जी काय चॅटिंग आहे ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार आहोत. ह्या चॅटिंग बद्दल पोलिसांना सुद्धा सोळा तारखेपासून आम्ही ताब्यात असल्यापासून सांगत आलेलो आहोत, परंतु ह्या मीडियाच्या प्रेशरमुळे, पॉलिटिकल प्रेशरमुळे त्या गोष्टीकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही.
हे पहिल्यांदाच घडलंय असं नाही. स्वारगेट बसस्थानकावर काही महिन्यांच्या पूर्वी एका तरुणीवर बलात्कार झाला. त्यावेळी सुद्धा आरोपीच्या वकिलांनी संबंधित तरुणीवर आरोप केले होते. म्हणजे परस्पर संमतीने गोष्टी घडल्याचं त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं आणि स्वारगेटच्या घटनेमुळे सरकारची वृत्ती त्यावेळी नाचक्की झाली होती आणि त्यामुळे सत्ताधारी मंडळींनी त्याचाच आधार घेतला होता. आता हगवणे कुटुंबाचे प्रकरणही अजितदादाच्या पक्षांच्या पुढाऱ्यांशी संबंधित आहे. स्वारगेटच्या प्रकरणाच्या वेळी सुद्धा अजितदादाच्या पक्षाच्या एका महिला पदाधिकाऱ्याने अत्यंत बेजबाबदारपणे त्या अत्याचारग्रस्त तरुणीवर आरोप केले होते. म्हणजे संबंधित तरुणीवर बलात्कार झाला नाही तर ते परस्पर संमतीनं आर्थिक व्यवहारातून ठरवून केलेलं प्रकरण होतं असं सांगितलं होतं. खरं तर संवेदनशील प्रकरणात महिला नेत्यांच्याकडून, कार्यकर्त्यांच्याकडून अधिक संवेदनशील आणि जबाबदार व्यवहाराची अपेक्षा असते. दुर्दैवानं राजकारणातल्या या महिला असं काही निमित्त सापडले की आपले जुने हिशेब चुकते करायच्या मागे लागतात. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर महाराष्ट्राने महिला नेत्यांचे हे सुमार राजकारण पाहिले आहे. एकीकडे स्त्रियांच्या संदर्भात कायद्यानुसार अनेक आचारसंहिता आहेत, तरी सुद्धा स्त्रियांच्या चारित्र्य हननाचे प्रकार निर्लज्जपणे घडत आहेत. आपली सामाजिक संवेदना बोथट झाल्याचे आणि राजकारणाच्या गटारगंगेत आपण प्रमाणापेक्षा अधिक गतीने वाहत चालल्याचंच हे निदर्शक आहे असं मला वाटतं. हो, हगवणे कुटुंबाचा न्याय न्यायालयात होईल, परंतु प्रचंड छळ सहन करून जी ग-, जीव गमावलेल्या वैष्णवीची मरणोत्तर बदनामी करून ती तिचं चारित्र्य हनन करून संबंधित वकिलांनी काय साधलंय हा प्रश्न उरतोच. हगवणेच्या वकिलांनी वैष्णवीच्या संदर्भानं बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या, मात्र हगवणेच्या वकिलांनी केलेले सगळे दावे वैष्णवी कसपटेच्या वडिलांनी फेटाळून लावले. वैष्णवीच्या कुटुंबाकडे हगवणेंनी कोणतीही मागणी केली नव्हती, त्यांनी स्वखुशीनं त्यांच्या लेकीला भेटवस्तू दिल्या होत्या असा दावा हगवणेंचे वकील विपुल दुशिंग यांनी न्यायालयात केला. तो दावा वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी खोडून काढलेला आहे. म्हणजे वैष्णवी कुणासोबत तरी चॅटिंग करत होती, तिचं चाकण चॅटिंग पकडण्यात आलेलं होतं असाही दावा या वकिलांनी केला.
मुलीच्या चारित्र्यावरून बोलणं हगवणेंना शोभत नाही असं प्रत्युत्तर कसपटे यांनी दिले. त्या वकिलांना देखील पोरीबाळे असतील, त्यांनी माझ्या लेकीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवू नये. माझं लेकरू आता या जगात नाही, ते कधीच परत येणार नाही. किमान तिचं चारित्र्यहनन करू नका, तिची बदनामी थांबवा, अशी कळकळीची विनंती कसपटे यांनी हात जोडून केली.
तुम्हाला पण मुली बाळे असते, मुलं बाळा असतील. एखाद्याच्या असहाय्य मुलीवरती, ती तर माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं लेकराचं हे नका करू. मला एवढंच सांगायचं या तुमच्या प्रसार माध्यमातून.
हगवणे कुटुंबाकडे पाच कोटींच्या कार आहेत, त्या गाड्यांना कोणी हातही लावत नाही. ते कशाला कसपटे कुटुंबाकडे फॉर्च्युनर मागतील असा सवाल हगवणेच्या वकिलांनी न्यायालयात केला होता. त्यावर हगवणे कुटुंबाकडे एकच कार आहे आणि ती मी दिलेली आहे. त्यांच्याकडे असलेली दुसरी कार ही त्यांची नाही, ती चंद्रकांत बुचडे नावाच्या दुसऱ्या व्यक्तीची आहे, असं सुद्धा वैष्णवीच्या वडिलांनी स्पष्ट केलंय. वैष्णवीच्या सासरच्या मंडळांनी लग्नात एक्कावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर कार मागितली. आम्ही त्यांना एम जी हेक्टर कार देणार होतो. त्या कारसाठी बुकिंग देखील केलं होतं. पण ही बाब समजताच शशांक संतापला. मला फॉर्च्युनरच हवी, हेक्टर दिली तर तुम्ही कार पेटवून देईन अशी धमकी त्यानं दिली होती. मग वैष्णवीच्या वडिलांनी त्या हेक्टरचं बुकिंग रद्द केलं. त्यांच्याकडून म्हणजे त्या कंपनीकडून बुकिंगची रक्कम परत करण्यात आली. असा घटनाक्रम सांगत सांगत त्या कस कसपटेंनी म्हणजे वैष्णवीच्या वडिलांनी ते पैसे परत आल्याची पावती सुद्धा दाखवली. म्हणजे हगवणे कुटुंबियाच्या एकूण वृत्ती प्रवृत्तीवर, त्यांच्या व्यवहारावर थेटपणे उघडपणे प्रकाश टाकणारे हे पुरावे आहे. प्रकरण खूप गंभीर आहे. हुंड्यासाठीच्या छळाचं आहे. माणुसकीला काळीमा फासणार आहे. माणसातील श्वापदांचं दर्शन घडवणार आहे. राजकारण करून या प्रकरणाचं गांभीर्य कमी केलं जाऊ नये एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.